नमस्कार, मी डॉक्टर कुमार कांबळे नागपूरमध्ये प्रॅक्टिस करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण समजून घेण्याचा प्रयत्न करूया की डिप्रेशन का होतं. जसं आपल्याला माहीतच आहे, डिप्रेशन किंवा उदासीनता ही एक मानसिक आजार आहे. या आजारामागे शारीरिक, मानसिक किंवा सामाजिक कारणं असू शकतात. जेव्हा आपण शारीरिक कारणं समजण्याचा प्रयत्न करतो तर तेव्हा नेमकं आपल्याला हे समजून घेणं गरजेचं आहे की आपला जो मेंदू आहे त्याच्यामध्ये रसायन असतात, केमिकल्स. हे केमिकल्स किंवा रसायन जेव्हा काम करतात तेव्हा आपली भावना, विचार आणि वागणूक हे व्यक्त केलं जातं. आणि जेव्हा हे व्यवस्थितरित्या काम करतात तेव्हा आपले वि-, विविध भावना ज्या आहेत, दुःखाची भावना, सुखाची भावना, एकाग्रता, चिडचिड, हे वि-, विविध मेंदूचे जे कामं आहेत ते व्यवस्थितरित्या होतात. पण जेव्हा हा समतोल या केमिकल्सचा किंवा या, अ, रसायनांचा समतोल जेव्हा बिघडतो तेव्हा आपल्याला डिप्रेशनची तक्रार होण्याची शक्यता असते. सोबतसोबत हेही लक्षात घेणं गरजेचं आहे की डिप्रेशन हा आजार अनुवांशिकरित्या सुद्धा होऊ शकतो. म्हणजे आपल्या परिवारामध्ये कोणाला झाला असेल तर तो आपल्याला सुद्धा होण्याची शक्यता आहे. आपल्या आई भाव, अ, आई वडिलांमध्ये किंवा भावंडांमध्ये जर का झालेला आहे तर आपल्यालाही होण्याची शक्यता असू शकते. सोबतच डिप्रेशनची मानसिक कारणं सुद्धा असतात. जसं फारच नकारात्मक विचार करणारं व्यक्तिमत्व किंवा फारच निराशावादी व्यक्तिमत्व किंवा स्वतःचा आत्मसन्मान फार कमी करणारी व्यक्तिमत्व, आपलं काही मोल नाही असे विचार ज्या विचारसरणी असणारं जर व्यक्तिमत्व असतं त्यांना सामान्य जेव्हा कुठलीही घटना घ-, घडते तर तेव्हा असंतुष्टता वाटते आणि त्यांच्या विचारांची सरणी जी आहे ती जरा गडबडीची असते, कॉग्नेटिव्ह डिस्टॉर्शन ज्याला म्हणतो. आणि ह्या कॉग्नेटिव्ह डिस्टॉर्शन्समुळे सुद्धा व्यक्तीला डिप्रेशनची तक्रार होऊ शकते. सोबतसोबत जेव्हा आपण शारीरिक आणि मानसिक कारणं जेव्हा बोलतो त्यासोबतच सामाजिक कारणं सुद्धा कारणीभूत असू शकतात डिप्रेशनच्या तक्रारीमध्ये. सामाजिक म्हणजे वातावरण, आजूबाजूचं वातावरण. जसं घरामध्ये बिलकुलही प्रेमळ वातावरण नाही आहे, सतत चिडचिड, राग राग किंवा टीकारात्मक टीका करणारे व्यक्तिमत्व आजूबाजूला असणे असणारी लोकं, याच्यामुळे उत्पन्न झालेली जी परिस्थिती असते त्याच्यामुळे सुद्धा मनावर दडपण येऊ शकतं, तणाव येऊ शकतं आणि डिप्रेशनची तक्रार होऊ शकते. तर डिप्रेशन जेव्हा कधी एखाद्या व्यक्तीला होतं तर असं एक कारण फक्त असं सांगू शकत नाही की फक्त याच कारणामुळे डिप्रेशनची तक्रार झालेली आहे. ही जी आत्ताच्या यापूर्वी आपण जी गोष्टी नमूद केली, जी कारणं सांगितली, ह्या कुठल्या ना कुठल्या कॉम्बिनेशनमध्ये मिळून जुळून डिप्रेशनची तक्रार उत्पन्न करू शकतात किंवा एखाद्या व्यक्तीला ग्रसित करू शकतात. जसं आपल्याला मलेरिया कसं होतं हे सगळ्यांनाच माहिती आहे. मच्छर चावला मलेरिया झाला, हे एकच कारण आहे मलेरिया होण्यामागचं. पण डिप्रेशनमध्ये असं होत नाही. विविध कारणांचं कॉम्बिनेशन सम जे आहे कॉम्बिनेशन होऊ शकतं, एका एकत्रित येऊ शकतात आणि त्याच्यामुळे व्यक्तीला डिप्रेशनची आजार डिप्रेशनचा आजार होऊ शकतो. जसं उदाहरणतः की एखाद्या व्यक्तीच्या घरी एखादी एखाद्या व्यक्तीची मृत्यू झाली, त्याच्या जवळच्या एखाद्या व्यक्तीची मृत्यू झाली आणि त्याचवेळी त्याच्या कामाच्या ठिकाणी सुद्धा काहीतरी त्याचं टेन्शन चालू आहे, नोकरी आहे नाही आहे किंवा आर्थिक तंगी आहे आणि सोबतच तो फार हळव्या मनाचं व्यक्तिमत्व आहे त्याचं. तर अशी तीन ते चार कारणं जी आहे ही मिळून एखाद्या व्य- त्या व्यक्तीला डिप्रेशनची तक्रार होण्याची शक्यता होऊ शकते. तर ही कारणं माहिती असणं मागचं उद्दिष्ट काय आहे, का आपण सांगतोय? ही कारणं जर का माहिती असली तर कदाचित आपण या कारणांच्या माहितीमुळे आपल्याला डिप्रेशन न व्हावं हे टाळण्यासाठी प्रयत्न करू शकतो आणि हे माहिती असणं म्हणून जास्त गरजेचं आहे. खूपदा असं होतं की व्यक्तीला डिप्रेशन आहे पण तो इतका सामान्यरित्या आपलं आयुष्य जगत असतो की त्याला डिप्रेशनच्या तक्रारीमुळे प्रॉब्लेम आहे लोकांना समजतच नाही. म्हणून आपल्याला या कारणांची जागरूकता असणं गरजेचं आहे आणि यामुळे आपण डिप्रेशन स्वतःला डिप्रेशनपासून वाचवू शकतो किंवा डिप्रेशनची तक्रार आपल्याला आहे या कारणामुळे होऊ शकते तर आपण त्वरित त्याच्यावर इलाजही सुरू करू शकतो. इतकं बोलून माझा व्हिडिओ मी इथेच थांबवतो. धन्यवाद.